आता राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारणार आहेत. ट्रम्प अदानींवर मेहरबान झालेत. ही महिला ऑफिसला जाण्यासाठी दररोज विमानाने प्रवास करते. अन्न परवाना नसेल तर दंड होणार आहे. नशामुक्त मुंबईसाठी शहरात झाडाझडती सुरू केली आहे. पंकज अडवाणीला राष्ट्रीय विजेतेपद मिळालंय. करीना कपूरने एक गुप्त पोस्ट शेअर केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बारा फेब्रुवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यात उभारल्या जाणाऱ्या उमेद मॉलची. महालक्ष्मी सरस हा अत्यंत लोकप्रिय उपक्रम झालाय. राज्यभरातील बचत गटांना हक्काचे विक्रीचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी प्रायोगिक तत्वावर दहा जिल्ह्यात दहा मॉल तयार करण्यात येणार आहेत. टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यात असे मॉल उभारण्यात येतील. त्याचबरोबर एक कोटी लखपती दीदी करण्याचा संकल्प आहे. सध्या राज्यात अठरा लाख लखपती दीदी असून मार्चपर्यंत पंचवीस लाख लखपती दीदी करणार आहोत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. वांद्रे कुर्ला संकुल येथे ग्रामविकास आणि पंचायत राज विभागांतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीने अकरा ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान सुरू राहणाऱ्या महालक्ष्मी सरस विक्री आणि प्रदर्शन दोन हजार पंचवीस च्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की महालक्ष्मी सरस हा गेली एकवीस वर्षे अविरत सुरू असलेला उपक्रम आहे. या अभियानाच्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. महिला बचत गटांना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देणारा हा उपक्रम झालाय. जिल्हा परिषदेच्या परिसरात मॉल उभारण्यासाठी आगामी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. बचत गटांच्या माध्यमातून होणाऱ्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शासन आग्रही आहे, असे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. सरस महालक्ष्मी प्रदर्शनात अनेक प्रकारच्या कलाकुसरीच्या वस्तू, हातमागावर तयार केलेले कपडे, wooden craft, Banjara art, Warli आर्टच्या वस्तू, अनेक प्रकारच्या ज्वेलरी, लहान मुलांसाठी लाकडी खेळणी व इतर राज्यातील दुर्मिळ वस्तूंची रेलचेल आहे. या प्रदर्शनात एकूण पाचशे पेक्षा जास्त स्टॉल लागलेत. त्यापैकी नव्वद फूड स्टॉल आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ट्रम्प आणि अदानींची. जेव्हापासून ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेत तेव्हापासून ते जलद निर्णय घेत आहेत. आता ट्रम्प यांनी देशाच्या कायदेशीर व्यवस्थेशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यांनी न्याय मंत्रालयाला जवळजवळ पन्नास वर्षे जुना कायदा थांबवून त्याचा पुन्हा आढावा घेण्याचे आदेश दिलेत. या जुन्या कायद्यानुसार अदानी ग्रुपवर लाचखोरीचा आरोप होता.
ट्रम्प यांनी एकोणीसशे सत्याहत्तरच्या फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ॲक्टवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय अदानी समूहासाठी दिलासादायक बातमी मानला जातोय. तथापि पुढील सहा महिन्यात न्याय मंत्रालय काय भूमिका घेते हे पाहणे बाकी आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एफ सी पी ए कायदा थांबवण्याचा निर्णय घेतलाय. राष्ट्रपतींनी अमेरिकेच्या अटर्नी जनरल पामेला बोंडी यांना एफ सी पी एची अंमलबजावणी स्थगित करण्याचे निर्देश दिलेत. एफ सी पी ए कायदा मुळात अमेरिकेत व्यवसाय करण्यासाठी येणाऱ्या परदेशी कंपन्यांना तेथील अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारची लाच देण्यास मनाई करतो. या कायद्याअंतर्गत भारतीय उद्योगपती गौतम अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्यावर खटला चालवण्यात आला. देशातील मोठे उद्योगपती गौतम अदानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर या कायद्याअंतर्गत आरोप ठेवण्यात आले. अदानी समूहाने हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी एफ सी पी ए कायद्यावर ताबा ठेवलाय. अटर्नी जनरलना एकशे ऐंशी दिवसांच्या आत एफ सी पी ए अंतर्गत तपास आणि अंमलबजावणी कारवाई नियंत्रित करणाऱ्या मार्गदर्शक तत्वांचा आणि धोरणांचा आढावा घेण्यास सांगितलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका भारतीय वंशाच्या महिलेची. मलेशियामध्ये एक भारतीय वंशाची महिला तिच्या मुलांसाठी दररोज विमानाने ऑफिसला जाते. ती आठवड्यातून पाच दिवस हे करते. याचे कारण म्हणजे ती आपल्या मुलांना जास्तीत जास्त वेळ देऊ शकेल. असे करून ती तिच्या पगारातून पैसेही वाचवते. एअर एशियाच्या फायनान्स ऑपरेशन्स विभागात काम करणाऱ्या राहेल कौर सोशल मीडियावर चर्चेचा विषय आहेत. ती म्हणते की मुलांना वेळ देण्यासाठी मी आठवड्यातून पाच दिवस प्रवास करते. हे केवळ स्वस्त नाही, तर असे करून ती तिच्या मुलांना वेळ देऊ शकते. मला दोन मुले आहेत. मोठा मुलगा बारा वर्षांचा आहे, मुलगी अकरा वर्षांची आहे. मला वाटतं की मुलं मोठी झाल्यावर त्यांना त्यांच्या आईची सर्वात जास्त गरज असते. मी केलेल्या व्यवस्थेमुळे मी दररोज घरी जाऊ शकते, मुलांनाही पाहू शकते. कौरचा दावा आहे की ती दरमहा बेचाळीस हजार रुपये खर्च करायची, जी आता अठ्ठावीस हजार रुपये प्रति महिना झाली आहे. म्हणजे आता ती चौदा हजार रुपये वाचवू शकते. तिने सांगितलं की असे केल्याने मी कामावर शंभर टक्के लक्ष केंद्रित करू शकते, मुलांनाही वेळ देऊ शकते. जेव्हा मी लोकांना याबद्दल सांगते तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं. दररोज पहाटे चार वाजता उठणं कठीण असतं, पण दिवसभर थकून घरी पोहोचल्यावर मुलांना पाहून माझा सर्व थकवा निघून जातो. हे खूप छान आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एफ डी एच्या नव्या फतव्याची. ग्राहकांना भेसळयुक्त पदार्थ मिळू नये, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जावी यासाठी खाद्यपदार्थांसंदर्भात सर्व अन्न व्यावसायिकांना अन्न सुरक्षा आणि मानके कायदा दोन हजार सहा या कायद्यांतर्गत नोंदणी व परवाना घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे यापुढे अन्न परवाना नसेल तर दंड होणार आहे.
अन्न व्यवसाय सुरू करण्यापूर्वी अन्न परवाना घेणे बंधनकारक आहे. ज्या अन्न व्यावसायिकांची वार्षिक उलाढाल बारा लाखांपेक्षा जास्त आहे त्यांनी परवाना घेणे आवश्यक आहे. विना नोंदणी अन्न व्यवसाय केल्यास एक लाखापर्यंत दंडाची तरतूद अन्न सुरक्षा व मानके कायद्यामध्ये आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नशामुक्त मुंबई अभियानाची. नशामुक्त मुंबई अभियानाअंतर्गत पोलिसांनी संपूर्ण शहराची झाडाझडती घेत अंमली पदार्थ विकणाऱ्या, सेवन करणाऱ्यांची धरपकड केली. या धडक कारवाईच्या व्यतिरिक्त नशामुक्तीच्या जनजागृतीसाठी पोलिसांनी विविध भागात संचलनही सुरू केलंय. पोलीस ठाण्याअंतर्गत अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या तसेच विकणाऱ्यांवर एकूण पंचवीस गुन्हे नोंद करण्यात आलेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारताचा अनुभवी खेळाडू पंकज अडवाणीने पुन्हा एकदा राष्ट्रीय विजेतेपदावर मोहर उमटवली आहे. त्याने दहाव्यांदा पुरुषांच्या राष्ट्रीय स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत अजिंक्यपद पटकावलंय. तसेच राष्ट्रीय स्पर्धेत अजिंक्य होण्याची त्याची ही छत्तीसावी खेप ठरली हे विशेष. ओ एन जी सीच्या पंकज अडवाणीने अंतिम फेरीच्या लढतीत ब्रिजेश दमाणी याच्यावर विजय मिळवत झळाळता करंडक पटकावला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे करीना कपूरच्या एका पोस्टची. करीना कपूरने आजवर अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय, पण सध्या ती आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. सध्या करीना कपूरच्या एका गूढ पोस्टमुळे लोकांचे लक्ष वेधून घेतलंय. सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर बऱ्याच दिवसांनी करीना कपूरने एक गुप्त पोस्ट शेअर करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जेव्हा तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत अशा घटना घडतात तेव्हा अशा घटना तुम्हाला किती नम्र बनवतात असे तिने सांगितले. करीना कपूरने लिहिलंय की तुम्ही लग्न, घटस्फोट, काळजी, मुलाचा जन्म, जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, पालकत्व समजू शकत नाही जोपर्यंत हे तुमच्यासोबत होत नाही. आयुष्यातील परिस्थितींबाबतचे नियम आणि गृहीतके खरे नसतात. तुम्हाला वाटते की तुम्ही इतरांपेक्षा जास्त हुशार आहात, पण जेव्हा वेळ येते तेव्हा आयुष्य तुम्हाला नम्र बनवते. करीना कपूरची ही पोस्ट नेटकऱ्यांना विशेष भावली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.